शेतकरी मित्रांनो, आपण हळद पिकाला ड्रिचिंग करण्यासाठी आपली ही दुसरी ड्रिचिंग आहे. तर दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये आपण आता काय घ्यायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये आपल्याला फंगीसाईड घ्यायचं आहे. तर फंगीसाईडमध्ये आपण आता काय घ्यायचं, तर फंगीसाईडमध्ये आपल्याला इथं सर्वात महत्त्वाचा एकच घटक आहे आणि तो घटक म्हणजे कार्बनडायझिम. हे 50% आहे. तर हे आपल्याला इथं 50 ग्राम घ्यायचं आहे प्रतिपंप 15 लिटर पाण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं कीटकनाशक घ्यायचं आहे, थायमेक्टोझॉम घ्यायचं आहे 75% SG. तर हे आपल्याला साधारणतः 10 ग्राम घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं घेतलेलं आहे सल्फर घेतलेलं आहे. हे सल्फर आपल्याला इथं 80 WDGचं घ्यायचं आहे. तर हे आपल्याला 100 ग्राम टाकायचं आहे 15 लिटर पाण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं 1261 घ्यायचं आहे, हे पण आपल्याला 100 ग्राम टाकायचं आहे. त्याच्यानंतर 19 19 19 घ्यायचं आहे आपल्याला, हे पण 100 ग्राम टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला महाधनचं कॅल्शियम नायट्रेट घ्यायचं आहे, तर हे पण 100 ग्राम आपल्याला ड्रिचिंगसाठी घ्यायचं आहे. आणि इथं आपण बघू शकता, हे जे आहे हे आहे ह्युमिक ॲसिड 55%वालं. त्यात ह्युमिक ॲसिड आहे, फुलिक ॲसिड आहे, नायट्रोजन आहे, सीवीड आहे. तर हे सुद्धा आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर याचा जो डोस आहे तो आपल्याला इथं, तर हे सुद्धा आपल्याला इथं 25 ग्राम घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व हे कंटेन्स इथं ड्रिचिंगसाठी घ्यायचे आहे. आणि हे सर्व घेतल्यानंतर म्हणजे यामध्ये आपल्याला बुरशीचा अटॅक असेल ते पण आपल्याला कवर होईल. त्याच्यानंतर सल्फरमुळं सुद्धा आपल्याला बुरशीचा बराच अटॅक कवर होऊ शकतो आणि कॅल्शियम नायट्रेटमध्ये हिरवेपणा येऊ शकते, कीटकनाशक आहे ते. आणि हे सर्व घेतल्यानंतर आपली हळद ही जी आहे या ड्रिचिंगमुळं चांगल्या प्रकारे रिझल्ट येतील आणि नोजल काढून हे आपण ड्रिचिंग घेऊ शकतो. तर इथं आपण आता हे ड्रिचिंग घ्यायची आहे. तर ड्रिचिंग घेताना आपण आपल्याला नोजल काढायचं आहे. नोजल काढून आपल्याला हे तर ड्रिचिंग करायचे आहे किंवा आपण ड्रीपमध्ये सुद्धा हे सर्व औषधी आपण सोडू शकतो एका टाकीमध्ये आणि त्याच्यामधून आपण ड्रीपमधून सुद्धा हे ड्रिचिंग करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन घ्यायचं आहे.